दर्जेदार काम करणारे लोक नेहमीच दर्जेदार काम करणाऱ्यासोबत काम करू इच्छितात आणि अशा दर्जेदार काम करणाऱ्यांच्या एकत्रित काम करण्यामुळे अधिक दर्जेदार कामे पूर्ण होत असतात. त्यामुळे आपल्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांकडून किंवा आपल्या कार्यालयाकडून अधिक दर्जेदार कामे व्हावीत, त्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळावे, आपल्यासह आपल्या कार्यालयाकडून अधिक चांगली लोकसेवा व्हावी असे प्रत्येक पर्यवेक्षी अधिकाऱ्याला किंवा प्रत्येक कार्यालय प्रमुखाला वाटत असते. कर्मचाऱ्यांकडून चांगल्या दर्जाच्या कामाची अपेक्षा ठेवताना एक वरिष्ठ अधिकारी म्हणून आपली काय जबाबदारी आहे, आपण काय काय करायला हवे याबाबत या kamacha darja या विषयाच्या दुसऱ्या भागात आपण माहिती घेणार आहोत. kamacha darja वाढवण्यासाठी पर्यवेक्षी अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या या व्हिडिओमध्ये मी ganesh Vimal Subhash Deshmukh आपले स्वागत करतो. कर्मचाऱ्यांकडून दर्जेदार काम होण्यासाठी ते काम दर्जेदार किंवा चांगले व्हावे अशी इच्छा मुळात त्या कर्मचाऱ्याची असणे आवश्यक निश्चितच आहे, परंतु फक्त त्याच्या मनाची तयारी किंवा इच्छा असल्यामुळेच kamacha darja चांगला राखला जाऊ शकतो असे नाही. यासाठी अनेक घटक कारणीभूत आहेत. ते घटक पर्यवेक्षी अधिकारी किंवा कार्यालय प्रमुख यांनी समजून घेऊन त्यांची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्यामुळे त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांचे किंवा कार्यालयाचे काम दर्जेदार होण्यासाठी मदत होऊ शकते. अशा घटकांची माहिती आपण घेणार आहोत. पहिला घटक आहे सभोवतालचे वातावरण चांगले ठेवणे. अपुरा प्रकाश, कोंदट वातावरण, दाटीवाटीने बसणे, शेजारी जुन्या गठ्ठ्यांचे रॅक, भिंतीचा उडालेला रंग, जुनाट बांधकाम व काही ठिकाणी प्लास्टर निघालेले, अशा वातावरणात काम करताना कर्मचाऱ्यांना निश्चितच आनंद मिळणार नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी कर्मचारी काम करत आहेत तेथे त्यांना काम करताना आनंद मिळावा यासाठी तेथे लाईट पुरेशी असणे, हवा खेळती असणे, भिंतीचा रंग चांगला असणे, वस्तूंची गर्दी नसणे, बसण्यासाठी पुरेशी जागा असणे आवश्यक आहे. दुसरा घटक, काम ओझे न वाटणे. सोपविण्यात आलेले काम संबंधित शासकीय सेवकास ओझे वाटायला नको. त्यामुळे शक्यतो जो ज्या कामात चांगला आहे त्याला ते काम सोपवा. एका वेळी जास्त कामे जरूर सोपवावीत, परंतु ओव्हरबर्डन होणार नाही याचीही दक्षता घेणे आवश्यक आहे. घटक तिसरा, कामातील बदल. एकच काम दीर्घ कालावधीसाठी करताना येणारी उदासीनता, एकसुरीपणा किंवा कंटाळा टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या कामात ठराविक कालावधीनंतर बदल करणे आवश्यक आहे, ज्याला आपण रोटेशन सुद्धा म्हणू शकतो.
घटक चौथा, व्यवस्थापनात सहभाग. व्यवस्थापनाशी संबंधित निर्णय हे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेतले जातात. या निर्णय प्रक्रियेमध्ये कनिष्ठ कर्मचारी नसतात. अशा प्रकरणात कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडून किमान सूचना मागविल्यास त्यांचे महत्त्व वाढल्याची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होईल व त्यातून मिळणाऱ्या समाधानाचा परिणाम काम चांगले करण्यात दिसून येईल. घटक पाचवा, कर्मचाऱ्यांचे कल्याण आणि विकास. काम करणाऱ्या सेवकांची शारीरिक स्थिती योग्य राहील याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांच्या कल्याणाच्या, सुरक्षेच्या, शारीरिक स्वास्थ्याच्या योजना किंवा उपाय अवलंबून त्यांच्या विकासाकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. घटक सहावा, मनुष्य म्हणून वागणूक. कर्मचाऱ्यांना नोकर न समजता एक मनुष्य म्हणून वागणूक दिल्यास तेच कर्मचारी त्या कार्यालयाची संपत्ती बनू शकतात. घटक सातवा, कार्यालयीन वातावरण आल्हाददायक असणे. कर्मचारी खुश असतील तर स्वतःहून जास्त काम करेल. यासाठी कार्यालयातील वातावरण आल्हाददायक राहील याकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. घटक आठवा, चांगल्या कामाचे बक्षीस देणे. चांगले काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना योग्य कामांसाठी बक्षिसे दिली जाणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळून ते अधिक चांगले काम करू शकतात. हे देताना मात्र दुजाभाव करू नये, त्यामुळे वरिष्ठांविषयीची कर्मचाऱ्यांच्या मनातील प्रतिमा मलिन होऊ शकते. घटक नववा, कर्मचाऱ्यांशी संवाद साधणे. कार्यालयातील कामांच्या निर्गतीमध्ये कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेणे आवश्यक आहे. तसेच कामांबाबत सूचना देणे, त्यांना मार्गदर्शन करणे, जी कामे त्यांना अवघड वाटत असतील त्या कामांकरिता कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण आयोजित करणे आवश्यक आहे. घटक दहावा, कार्यालयातील समानता. कामाचे समान वाटप, सर्वांना समान वागणूक व सर्वांना समान संधी हे तर कोणत्याही कार्यालयाचे मुख्य आधारस्तंभ आहे. कामाचे असमान वाटप, वागणुकीत दुजाभाव, पात्रतेनुसार संधी देण्याऐवजी मर्जीतील कर्मचाऱ्यांना संधी असे प्रकार घडू लागल्यास इतर कर्मचाऱ्यांच्या मनात असंतोष निर्माण होतो आणि त्याचे प्रतिकूल परिणाम वेगवेगळ्या माध्यमातून दिसून येतात. त्यामुळे समानता राखणे अत्यंत आवश्यक आहे. घटक 11वा, कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य. कर्मचाऱ्यांकडून स्वातंत्र्यात चांगले काम होत असते, त्यामुळे त्यांना त्यांच्यावर सोपवण्यात आलेल्या कामात आवश्यक तेवढे स्वातंत्र्य निश्चितच देणे आवश्यक आहे. घटक 12वा, कर्मचाऱ्यांना अधिकार देणे. शासकीय सेवकांना नेहमीच फक्त जबाबदाऱ्या दिल्या जातात, परंतु जबाबदाऱ्यांसोबतच अधिकारही दिले तर तीच कामे अधिक चांगली केली जातात. घटक 13वा, कर्मचाऱ्यांचे स्किल वाढवणे. कर्मचाऱ्याने जेवढी क्षमता सिद्ध केलेली आहे त्यापेक्षा जास्त आव्हानात्मक काम त्याच्यावर सोपवून त्याचे स्किल वाढवता येऊ शकते. यावेळी मात्र त्याला प्रोत्साहित करण्याची, मोटिव्हेट करण्याची आवश्यकता असते. घटक 14वा, लवकरात लवकर पदोन्नत्या.
एकाच पदावर कायम कोणीच राहू इच्छित नाही. कर्मचाऱ्यांच्या नोकरीमध्ये पदोन्नतीला अनन्यसाधारण असे महत्व आहे. प्रत्येक जण पुढील पदातील पदोन्नतीसाठी आतुरतेने वाट पाहत असतो. पदे रिक्त असूनही न भरणे, चुकीच्या पदोन्नत्या देणे हे कर्मचाऱ्यांवर निश्चितच अन्यायकारक आहे. आपल्या अधिकारात असेल तर वेळीच पदोन्नती देण्याचे काम करणे किंवा आपल्या अधिकारात नसेल तर त्याबाबत वरिष्ठांना निर्णय घेण्यासाठी कळविणे अत्यंत आवश्यक आहे. घटक 15वा, कौटुंबिक जीवन डिस्टर्ब होणार नाही याची दक्षता. काम एवढे देऊ नका की कर्मचाऱ्याचे कौटुंबिक जीवन डिस्टर्ब होईल. प्रमाणापेक्षा जास्त काम झाले तर त्याचा परिणाम kamacha darja आणि फॅमिली लाईफ या दोन्हींवरही होणार असतो. घटक 16वा, सामाजिक योगदानाची माहिती. आपण करत असलेल्या कामाचे सामाजिक महत्त्व व योगदान वरिष्ठ या नात्याने सर्वांना समजावा, जेणेकरून जनतेच्या पैशातून चालू असलेल्या या नोकरीला फक्त नोकरीचे स्वरूप न राहता जनसेवेचे स्वरूप मिळू शकेल. घटक 17वा, विश्वास दाखवणे. वरिष्ठांनी विश्वासाने सोपविलेले काम पूर्ण करण्यासाठी कर्मचारी नेहमीपेक्षा जास्त काम करत असतो. त्यामुळे विश्वासात घेऊन कामे सोपविल्यास त्याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतो. काम दर्जेदार व्हावे याकरिता वरिष्ठांनी लक्ष घालावे असे 17 घटक आपण आताच पाहिले. परंतु हे अंमलात आणताना काही अडचणी सुद्धा आहेत. त्या अडचणी सुद्धा आपण पाहू. त्यातली पहिली अडचण आहे, काही बाबी खर्चिक आहेत, निधी उपलब्धतेनुसारच त्या पूर्ण केल्या जाऊ शकतात. दुसरी अडचण आहे, कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे वाटते, परंतु मागण्या या न संपणाऱ्या असतात. तिसरी अडचण आहे, काही घटक अंमलात आणताना संभाव्य अपयशाचा धोका सुद्धा पत्करावा लागतो. चौथी अडचण आहे, निर्णय प्रक्रिया अनेक वरिष्ठांच्या हाती असल्यास जेवढ्या आयडिया तेवढा विलंब सुद्धा होतो. आणि पाचवी अडचण आहे, सर्वच कर्मचारी उत्साहाने काम करीत नाहीत. त्यांच्या उदासीनतेमुळेही उत्साही आणि सातत्याने सकारात्मकदृष्ट्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे कामाचे ओझे वाढते. या अडचणी जरी असल्या तरीही कामे दर्जेदार होण्यासाठी मदतगार असलेल्या 17 घटकांची पूर्तता करण्याचा प्रयत्न वरिष्ठांनी केल्यास अनेक फायदेही होऊ शकतात. जे फायदे होऊ शकतात त्यातील काही फायदे आपण बघू. पहिला फायदा आहे, कर्मचाऱ्यांना कामाचे समाधान मिळू शकेल. दुसरा आहे, मनुष्यबळ कमी लागेल. तिसरा फायदा, गैरहजेरी कमी होईल. चौथा फायदा, उत्पादकता वाढू शकेल. पाचवा फायदा आहे, कामाच्या दर्जात सुधारणा होईल. सहावा फायदा आहे, कर्मचाऱ्यांना स्वतःचा आणि कार्यालयाचा अभिमान वाटू शकेल. सातवा फायदा आहे, थकवा कंटाळा त्यांना येणार नाही. आठवा फायदा आहे, कार्यालयीन सुसंवाद आणि एकात्मता वृद्धिंगत होईल.
नववा फायदा आहे, कर्मचाऱ्यांच्या जगण्याचा दर्जा निश्चितच सुधारेल. दहावा फायदा आहे, कार्यालयाची प्रतिष्ठा आणि लौकिक आपोआप वृद्धिंगत होईल. kamacha darja चांगला राहावा यासाठी देण्यात आलेली ही माहिती पर्यवेक्षी अधिकाऱ्यांना व कार्यालय प्रमुखांना निश्चितच मदतीची ठरू शकेल. केलेली उल्लेखनीय कामे या शासकीय कर्मचाऱ्याच्या मूल्यमापनाच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. जय हिंद, जय भारत.